हिरण्यकशिपूनी विचारलं, अरे आपल्या कुळाचा भेद करतोस, नाश करतोस, हरिभक्ती करून सगळ्यांना भक्ती करायला लावतो, माझी आज्ञा तुला मान्य नाही तर तुलाही जिवंत ठेवणार नाही. मी रागावलो असताना सर्व आणखी त्रैलोक्यातले आणखी लोक सगळे घाबरतात, पण तुला माझ्या रागाचा काही भीती वाटत नाही. कोण तुझा वर देणार ना, तुझं बल कोण कोणाचं आहे म्हणा, तुझ्याजवळ कुणाचं बळ आहे, असा इतक्या उन्मत्तपणाने तू वागतो आहे. प्रल्हादजी ही मोठे स्पष्ट वक्ते. न केवलम मे भवतश्च राजन सवै बलम बलिनां चापरेषां परेवरे मी स्थिरजंगमाजे ब्रह्मादेव येन वशं प्रणीत. राजे साहेब, माझ्याजवळ कुणाचं बळ आहे असं तुम्ही विचारणार, मी विचारतो तुमच्याजवळ कुणाचं बळ आहे हा विचार तुम्ही केला काय? तुमचंही बळ तुमचं नाही आहे राजे साहेब. सर्वांचं बल म्हणजे त्या परमेश्वर आहे. बलम बलवतांचाहं कामराग विवर्जितम भगवान सांग, सगळं बल माझं आहे. ब्रह्मादिक देव ज्यांनी आपल्या ताब्यामध्ये ठेवलेले आहे हे काही सामान्य काम नाही. तोच परमात्मा सर्व विश्वास नियमन करणारा आहे. राजेश आहे, ही आसुरी वृत्ती आपण टाकून द्या, मन शांत ठेवा. काय जिंकलं आपण? त्रैलोक्य जिंकलंय म्हणता, अभिमानाने सांगता, स्वतःच मन तुम्हाला ताब्यात ठेवता येत येत नाही आणि त्रैलोक्य जिंकलं म्हणता तुम्ही, हे चांगलं नाही. तुम्ही आपल्या मनाला आवरा, विकार सोडून द्या मनात, असं बोलले प्रल्हाद.